शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर पुन्हा तिहेरी अपघात. ट्रेलरने दोन कंटेनरला धडक दिल्याने एक उलटला तर दुसरा धडकला डिव्हायडरवर. महामार्गावरील सदर गतिरोधक ठरतोय मृत्यूचा सापळा, मात्र महामार्ग प्रशासनाचे दुर्लक्ष, वाहन चालकांमधून नाराजीचा सूर. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारात एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजच्या सुमारास भिलट बाबा मंदिराजवळ उतारावर असलेल्या गतिरोधकावर एका भरधाव ट्रेलरने पुढे चालणाऱ्या दोन्ही कंटेनरला जोरदार धडक दिल्याने तिहेरी अपघात झाला. यात एक कंटेनर उलटले तर दुसरे कंटेनर डिव्हायडरवर धडकले. या अपघातात एक चालक किरकोळ जखमी झाला असून त्यास महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सदर अपघात हा शनिवारी सायंकाळी सात वाजच्या सुमारास झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून बिजासन घाटातून येणाऱ्या उतारावर भिलटबाबा मंदिरासमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच लहान मोठे अपघात होत आहेत. मात्र शनिवारी सायंकाळी सदर ठिकाणी तिहेरी अपघात झाला. यात शिरपूरच्या दिशेने उतारावर भिलटबाबा मंदिरालागत असलेल्या गतिरोधकावर युपी अठ्याहत्तर डी एन अठ्ठावीस झिरो एक क्रमांकाच्या कंटेनर चालकाने कंटेनरची गती धीमी केल्याने मागून भरधाव वेगात येत असलेल्या आर जे चौदा जी जी त्रेसष्ट त्रेचाळीस क्रमांकाच्या ट्रेलरने कंटेनरला जोरदार धडक देत बाजूलाच रस्त्यावर पुढे चालणाऱ्या आर जे सत्तेचाळीस जी ए अठ्ठावन्न झिरो आठ क्रमांकाच्या कंटेनरला देखील जोरदार धडक दिली. त्यामुळे एक कंटेनर रस्त्याच्या कडेला उलटला तर दुसरा कंटेनर डिवायडरवर धडकल्याने अपघात झाला. यात उलटलेल्या कंटेनरचा चालक हा गंभीर जखमी झाला तर तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच पळासनेर येथील महामृत्युंजयचे कार्यकर्ते लोटन जगदेव, दीपक राजपूत, महामार्ग पोलीस व महामार्ग अँब्युलन्स घटनास्थळी दाखल होत जखमी चालकास शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. जखमीचे नाव गाव समजू शकले नाही.